अडवलेलं आहे आपल्याला, लावलेलं आहे. आता बोलतो पोस्ट द्या पोस्ट.
वा, जावई लाडके, जावई लाडके.
घेतल्याशिवाय बोलतो सोडणार. काय पाहिजे?
होली.
गाणं तरी बोला मग देतोय.
आम्ही गाड्यांना नाही बोलत, घरी जाऊन बोलता.
मग गाडी मग गाडी जवळच बोला आता. गाणं बोल एक. बोनी झाली वाटत बोनी. नमस्कार मंडळी, Ganraj Nakhawa मध्ये आपलं स्वागत आहे. तर आज आहे रंगपंचमी, म्हणजे धुलीवड धुलीवंदन आहे. तर आज मी चाललोय. ऍक्च्युली काय झाला, रात्रभर मजा केली आणि सकाळी असा उठलो आणि डिसिजन झाला का चला आग्रावला जाऊ. तर मी चाललोय आग्रावला. ऍक्च्युली समीक्षाला माहिती नाही, समीक्षाला वाटला मी सॅटर्डेला येईन. मी त्याला बोललेलो का सॅटर्डेला मी बोललो काम थोडासा उरकून येईन. पण आता मला आला ऍक्च्युली कंटाळा, आणि असा कंटाळा आलाय तर मग रिलॅक्स होण्यासाठी बोलू चला जाऊया आग्रावलाच जाऊया. रेशूला भेटायचा होता, रेशूची आठवण येत होती, तर चाललोय मी आग्रावला. तर चला पुढं काय घडते बघूया. जस्ट आता म्हणजे चौल सोडलाय मी, चौल नाका. आता आग्रामध्ये एंट्री करेन. तर आता इकडची रंगपंचमी कशी आहे मला माहित नाही, तीच तर बघायला चाललोय. तर चला जाऊया, थोड्याच वेळात शीतला देवीचा फाटा लागेल. मंडळी इथं आता पोस्ट मागतात, मला अडवलंय शीतला देवीच्या अगोदर. हे बघा, त्यांना आता पोस्ट मागतात, बोलते जावईकडची, बोलते पोस्ट घ्यायचीच, घेतल्याशिवाय बोलते सोडणार.
वा, जावई लाडके, जावई लाडके.
जावई बोलते लाडके आहेत. शंभर रुपये घेतले माझ्याकडून. हॅपी होली सर्वांना, Happy Holi.
Happy Holi, happy Holi. चलाव टिक्का.
टीका लावते.
ओके, चला धन्यवाद.
तर चला बाय बाय. मला वाटते जागोजागी पोस्ट मागतील बहुतेक तरी. आता इथे आलोय शीतला देवीच्या थोडासा दोन मिनिटावर आहे. इथं आता मुलं वगैरे दिसतात. आता काय परत काय पोस्ट बिस्ट मागतात त्या माहित नाही, आडवा आडवी करतात तर खरे.
काय पोस्ट पाहिजे काय? कुठच्या पाड्यातले तुम्ही?
पाड्यातलं नाही का शीतला जवळचे.
शीतला देवीच्या इकडचे. हे घ्या.
Happy Holi.
Happy Holi, happy Holi, Happy Holi.
Hello, happy Holi.
जागोजागी पोस्ट मागितली. गावात आल्यावर हाच प्रॉब्लेम येते होलीच्या दिवशी, जागोजागी पोस्ट मागतात. पण असा नाही काही शंभर द्या दोनशे द्या, काय देल ते घेतात लगेच. तर चला पुढं पण आलेलं आहे बघा शीतला देवी प्रवेशद्वार, तिथेच आपल्याला आता अडवलेलं आहे. हा बघा अडवलेलं आहे आपल्याला, लावलेलं आहे. आता बोलतो पोस्ट द्या पोस्ट. काय पाहिजे, काय पाहिजे काय? हे बघा मस्त छान छान दिसतात सर्व, काले लाले सफेद हिरवे. हा बघा. अरे हॅपी होली गेली मला. हॅपी होली. काय पोस्ट पाहिजे काय?
हा म्हणजे
पोस्ट घ्या. हे आता चार पाच ठिकाणी वाटतच आलोय <laughs> म्हणून काय टेन्शन नाही.
ए सोडा.
सर्वांना हॅपी होली. कोण कोण दिसते का सर्व?
हो.
सगळे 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 दिसतात.
दिसलं दिसलंय.
आणि होळीच्या खूप खूप शुभेच्छा. हॅपी होली.
धन्यवाद. हॅपी होली.
आणि बाजूला औषध पण आहे.
हो ते आता आग्रावला झालो ना, आग्रावचा जावई आहे ना, आग्रावचा जावई आहे ना, मग जायलाच पाहिजे.
कुठं आहे औषध, कुठं आहे? पण तुम्ही आता एवढे मोठे बोलताय की नाही, मग ते आम्हाला कोणाला द्यायला नको.
मग अरे पण मग ऍक्च्युली मलाच पियाला आणले मी स्वतःला, काय करणार, जावई जावई जावईने जावईला आणली. जस आता बघा शीतला देवी मंदिर जवळ आलेलो आहे आपण. शीतला देवी मंदिर चौल, शीतला देवी मंदिर बघा. शीतला देवी मंदिर चौल जागृत देवस्थान आहे. कधी कोण इथे आला चौल तर नक्की देवलात जा. त्यांना सांगितलं जावई वगैरे आहे मी इकडचा, तरी पण नाही पोस्ट पाहिजेलच, ते काय सांगायचं नाही तुम्ही कुठचं का ना जावई असो. तर चला पुढे जाऊया, अजून कोण भेटते माहित नाही. अजून एक पुढं अडवायला आहेतच आपल्याला. कुठचा पाडा कुठचा तुमचा?
राजकोट आली.
राजकोट आली. राजकोट आली मध्ये मला अडवलेलं आहे. त्या पोस्ट मागतात, बोलते पोस्ट पाहिजे, पोस्ट पाहिजे,
हो, पन्नास रुपये.
मग मला सुट्टे द्या.
हा देतो.
<laughs> बघा पोस्ट. हॅपी होली सर्वांना. हॅपी दिवाळी ना, हॅपी होली. होली. राजकोट आली म्हणजे गुजरातला पण राजकोट आहे, इकडे पण राजकोट आहे.
राजकोट आली. दर दरवर्षी आपल्या सालाबाद प्रमाणे आम्ही सगळेजण लोक पोरं सगळे अडवतो,
राजकोट आली. काय पोरं अडवतो ना, गाडी अडवतो, काय अडवतो, पोरं अडवली तर कसं काय होईल?
गाड्या अडवतो.
हा सर्वांना हॅपी होली.
Happy Holi.
Happy Holi, happy Holi. हा बघा आमचा वीर आहेच इथं. हे बघा वीर, ए वीर, हे बघा वीर आहे बघा वीर, वीर. पहिला नाचा. ए ध्रुव नाच पहिला, गाणं बोल एक. आमच्या दाराशी शिमका गाणं बोल. नाही मग कसला तरी होलीचं गाणं बोला लवकर बोला. पुरा ऐकतच नाही, दोनशेच पाहिजे, पन्नास देते तरी ना. मी बोललो इथंच बसीन, ते पण बोलता इथंच बस बोलतो तू, <laughs> इथंच बस. हे बघ हा वीर, हा वीर नुसता मला सांगते दोनशे दे, दोनशे दे.
मग काय फायदा?
मग दीडशे रुपये झालं ना ये, आणि शंभर किती आले मग?
एकूण पाचशे करा.
आयला एकूण पाचशे मध्ये आता सुधा भाऊला भेटायला लागेल मला. <laughs> चला बाय बाय. परत मला अडवला, पोस्ट पाहिजेलच काय मग? डबल दोन फेऱ्या झाल्या,
माझ्याशी आता उभ्या भांडतील.
दोन फेऱ्या झाल्या, दोन.
दादा खोटा नको बोलू.
अरे दोन फेऱ्या झाल्या माझ्या. अरे बघ, ए तो त्या वीरला विचार, वीर आहे बघ तिथं पुढं. मग अरे बाबा मी डबल आलो.
आम्ही नाही कोणाला विचारायचं. आम्ही तुला पकडलंच ना. अरे आम्हाला विचार, आम्ही इथं आम्ही सगळ्यांचा नंबर पाठ केलाच गाडी.
आय शबळ, माझा नंबर काय गाडीचा सांग पहिला. काय आहे गो?
मग तुम्ही आलातच नाही, मग मला कसं माहिती पडेल?
अरे मी काय बोलते, तुम्हाला पोस्ट किती पाहिजे बोला.
पन्नास.
पण नाही, गाडी बघून नका सांगू. <laughs> सुट्टे द्या मला पण.
पन्नास पन्नास.
येता पुढे बघ, सगळ्यांना वाटत आलो आग्रा उभर.
दीडशे देस. किती द्या?
दीडशे सुट्टे द्या. खूप धमाल करताय ना, एक पण गाडी सोडू नका पैसे घेतल्याशिवाय. समीर कोणाला सांगलाच नाही ना? टाडांग टाडांग. ये आईच्या गावात. किशीव किशीव कोणाला एवढा एवढा का एवढा रंगवला तुला, एवढा एवढा रंगवला. Happy Holi, happy Holi.
Happy Holi. Surprise एकदम.
मग
हॅपी होळी.
आई आई हा हा हॅपी होली, हॅपी होली. मला पण हॅपी होली कर. हॅपी हॅपी होली. माझ्या लाव कलर लाव, माझ्या गालाला कलर लाव, कलर कलर लाव, colour. Happy Holi, happy Holi. मला पाना दिलीस, पा दे मला, पाहिले पा दे. हॅपी होली.
क्रिशिवची हालत बघ काय. क्रिशिव इथं बघ, हे बघ, क्रिशिवची हालत पहिल्यांदा कलर मध्ये बघ, मारवती दिसतय.
Happy Holi, happy Holi. जाऊ ना थोडा happy Holi, happy Holi.
समीरचे चोर.
Happy Holi, happy Holi,
हा पूर्ण लाव मामाचे.
बालद्या उठता.
ठीक आहे.
Happy Holi,
हम्म. हे बघा, क्रिशिवनी मला सांगितलंय डॅडू पिचकारी पकड आणि तो पुढे चाललाय. डाडाचे लाव, घाला लाव.
happy Holi. Kunjal ये.
Happy Holi.
किसान आहे. Happy Holi.
Happy Holi.
आता आलो कीर्तिताईच्या इथं जेवायला. चिकन बनवलं बघ, चिकन बनवलंय, मस्त लागते, एकदम भारी लागते चिकन. हमेशा मस्त आहे ना चिकन.
एकदम भारी.
कीर्तिताई कुकच आहे, मस्त काय. जेवतो आणि नंतर भेटतो तुम्हाला. अय्या फुटला. आता क्रिशिव बघ काय चाललाय. आता क्रिशिव काय करतो? असला गावात माझे पाणी उडवला पाणी माझे. जा जा नाच. तर मित्रांनो, आता आग्राव कोळीवाड्यामध्ये आहे. आता इकडची जी धुलीवंदनाची जी मजा असते, पात्र सगळी बनतात आणि इथं पोस्ट मागायला येतात. तर तुम्हाला सगळं पात्र दाखवीन. सगळं फॅन्सी ड्रेस बनतात, फॅन्सी फॅन्सी करतात सगळं पोरं, बारकी पोरापासून ते मोठे पर्यंत. तर तुम्हाला पहिला पात्र बघा, पहिलं तिथं आता झाली तयारी. तर आता हे बघा, कोण झालाच कोण झिंगालाला. मग एक डान्स मार झिंगालालाचा, माझा नाचा झिंगालाला हो, झिंगालाला हो, झिंगालाला हो.
ए युगा, युगा जवळ ये. ए युगा, कोण बनली कोण तुम्ही? <laughs> वाटणार नाही मग नाचा आता. ए गाणं बंद केला हो. काय झालं हो? काय झालं हो? काय छावा मधला झालाय छावा, छावा. एक नंबर काम केलंय.
हमने कहा था कि आप बिना प्रतियोगिता के विजयी हैं। मन के जीते जीत हैं, मन के हारे हार। हार गए जो बिन लड़े, उन पर है धिक्कार, उन पर है धिक्कार जो देखे ना सपना। सपनों का अधिकार असल अधिकार है अपना। अपनों की खातिर करना कुछ आज हमें, अजर अमर कर देना है।
छावाचा गेटअप केलेला होता इथं, छावा पिक्चर चित्रपटातला. तर खूप मजा करतात इथं लोक, फॅन्स भरपूर फॅन्सी करतात. आता हे दुसऱ्या पाड्यातले आहेत, आग्राव कोळीवाड्यामधले नाहीत पण दुसऱ्या पाड्यातले आहेत, आग्राव मधले. आणि दीपक नाखवा यांचा पण चॅनल आहे, दीपक नाखवा म्हणून, त्यांना पण सबस्क्राईब करा तुम्ही.
आणि आमच्या गणराज भाऊजींना पण सबस्क्राईब आणि लाईक नक्की करा.
<laughs> फुल छावाच्या कॅरेक्टर मध्ये घुसलाय ना दीपक?
हो, नक्की.
फुल फुल घुसलाय कॅरेक्टर मध्ये.
म्हणजे गणेश गावमध्ये गणेश गाव.
नाव नाव आहे गणेश नाव.
व- वरात निघले वरात. गौतम बघा गौतम, गौतम बघा गौतम, वरात निघले वरात. फुल मजा करत आहे. दुसरा पात्र पोच मागायला येतात हो एवढे जण. ए थांबा, दोघ तुम्ही थांबा. क्रिशिव बघ झोपलेला, आत्ता उठून आलाय समीर सोबत. केशव हाय. बघा तर कसा पुष्पा झालेला आहे. पुष्पराज मधला पुष्पाराज, पुष्पाराज मधला बघ. तर मित्रांनो, आत्ता सर्व जो होलीचा जो कार्यक्रम आहे, धुलिवंदनचा कार्यक्रम आहे, तो जस्ट आता आटपलेला आहे. सर्व फॅन्सी ड्रेस, पात्र वगैरे जे काय होतं ते तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून दिसेलच. तर ते आता झालेले आहेत. तर आता आलेलो आहे, घरी आलेलो आहे समीक्षाच्या. व्हिडिओ बघितले नसेल तर कृपया करून व्हिडिओ बघा, नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओचा आनंद लुटा. तर चला तर बाय, हॅपी होली.
Happy Holi.